ज्येष्ठ नगरसेवक देवराम भोईर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. ठाणे महानगरपालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक डॉक्टर देवराम लक्ष्मण भोईर यांचा 74वा वाढदिवस व अभिष्टचिंतन सोहळा ढोकाळी परिसरातील देवराव लक्ष्मण भोईर डिग्री कॉलेज, कोलशेत रोड, ढोकाळी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जनसामान्यांचे कैवारी तसेच तळागाळातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी डॉक्टर देवराम भोईर व त्यांचे कुटुंबीय सदैव तत्पर असतात. याची दखल घेऊन देवराम भोईर यांना नुकतीच डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आली. या डॉक्टरेट पदवीसाठी देवराम भोईर यांच्यावर विविध क्षेत्रातून कौतुकांचा देखील वर्षाव झाला आणि अजूनही तो कौतुकांचा वर्षाव होत आहे. डॉक्टर श्री देवराम भोईर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी माजी महापौर अशोक वैती, माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, महापालिका सहाय्यक आयुक्त महेश आहेर, माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर, माजी नगरसेवक उषा भोईर, माजी नगरसेवक भूषण भोईर, विकेश भोईर तसेच विविध पक्षातील राजकीय नेते, कार्यकर्ते, हितचिंतक, समस्त भोईर कुटुंबीय, नागरिक देवराम भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत अभिष्टचिंतन केले.
मुलीच्या हातातून त्यांना दीर्घायुष्य लाभो असं सांगणारं ही दिव्याची ज्योत आणि या दिव्याच्या ज्योतीने त्यांचं औक्षण केलं जाते. खरंच आज आपले वडील ज्या पदावरती, ज्या शिखरावरती आहेत, त्याचा अभिमान सगळ्याच मुलांना आहे, त्यात वाद नाही. आणि त्याबद्दलचा अभिमान आणि त्यांना मिळालेलं हे यश असंच मी बहाल करण्यात आल्यामुळे आज आपल्या संपूर्ण विभागामध्ये एक मानाचा शिरपेच रोवला गेला असं म्हणायला हरकत नाही. अत्यंत आनंदाची बातमी आणि ह्या आनंदाच्या बातमीने आपण सगळे भारावून गेलो असं नाही.
एज्युकेशन आगळा वेगळा रंग म्हणजेच त्यांचं आगळं वेगळं व्यक्तिमत्व आणि या व्यक्तिमत्वातूनच त्यांची समाजाबद्दल जेवढी आस्था आहे ना, तेवढीच आस्था शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. आज या सुंदर अशा वास्तूमध्ये आपण जिथे बसलेलो आहोत ना, त्या वास्तूलाच Devram Laxman Bhoir Degree College of Arts, Commerce and Science असं नाव आहे. आज साहेबांच्या नावाने आपल्या विभागामध्ये डिग्री कॉलेज असे तिन्ही सोर्स म्हणजे आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स डिग्रीचे तिन्ही कोर्स आपण इथे सुरू केलेले आहेत. ॲडमिशनची प्रोसेस चालू आहे, त्यामुळे ज्यांना कोणाला शशिकलाताई पाटील यांचं आगमन झालेलं आहे आणि म्हटल्याप्रमाणे पुढचा कार्यक्रम म्हणजे अर्थातच
होणार आहे. त्यावेळेस तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की उभं राहायचं आणि टाळ्या वाजवायच्या.
एक मिनिट, घाई करू नका, घाई करू नका. सगळ्यांना छान प्रकारे शुभेच्छा देता येणार आहेत. फक्त 10 मिनिटं, 10 मिनिटामध्ये आपण सगळ्यांचं व्यवस्थित घाई करा.
त्यांनी सर्वांनी नानांना घाई करू नका.
घ्या ना, मी पाठवतो. हो, घ्या इकडे.
ते बरोबर.
Thank you. पुन्हा पुढे या ना, पुढे या ना थोडं.
करायची नाही.
पुढे.
गर्दी करू नका.
थोडं दादा, थोडं खाली.
नाना भेटणारच आहे. नील पांडे.
चौगुले साहेब.
वडोलीवरनं शोभन चौगुले.
Thank you.
बच्चे होते हम भी अगर, हम भी अगर बच्चे. हैप्पी बर्थडे नाम हमारा तो गबलू बबलू गाल के लड्डू.
अरे भाई,
दुनिया कहती हैप्पी धोबी के गधे, दुनिया भर के डंडे सर पे खाए दनादन और अगर आ जाते ऐसे.
अतिशय छान.